आलेले राष्ट्रवादी congress पक्षावरती, आदरणीय पवार साहेबांवरती प्रेम करणारे सर्व माझे सहकारी बंधू भगिनी तरुण मित्रांनो, उद्याच्या सात तारखेला होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आदरणीय पवार साहेबांच्या माध्यमातून या राज्यामध्ये गेल्या पन्नास वर्षाच्या इतिहासामध्ये जे काम उभा केलं त्या कामाच्या जोरावरती या जिल्ह्यामध्ये, या राज्यामध्ये अनेक साहेबांच्या बोटाला धरून राजकारणाची सुरुवात केली, परंतु प्रत्येक कालखंडामध्ये साहेबाला बाजूला राहून आपण जे केलेलं पाप आहे त्या पापाची पापाचा हिशोब चुकता करायचं काम आपल्याला निश्चितपणे या सभेच्या निमित्ताने या ठिकाणी करावं लागतंय. मी आपल्याला नम्र विनंती करतो, आपण देशाच्या मोदी सरकारच्या धोरणाच्या विरोधात आपण सर्वजण जाणतोय. या राज्यातील शेतकऱ्याला, देशातील शेतकऱ्याला मोदी सरकारने कोणत्या प्रकारच्या योजना दिल्या? दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये स्वाभिमान स्वाभिमानाचा आयोगाची शिफारस करण्याची जबाबदारी मोदी साहेबांनी घेतली, परंतु गेल्या दहा वर्षामध्ये या राज्यातील, देशातील शेतकऱ्याला गाजर दाखवण्याचं काम निश्चितपणे या मोदी सरकारने केलेलं या राज्यातील शेतकरी जाणतोय. तुम्हाला मला सगळ्यांना माहित आहे, ज्या वेळेला कांदा बाजारामध्ये पिकतो त्यावेळेला राज्यातून इतर देशातून कांद्याचा आयात केला जातो आणि ज्या वेळेला मार्केटमध्ये कांदा कमी असतो त्यावेळेला निर्यात करायचं धोरण या मोदी सरकारने घेतलेलं असल्यामुळे माझ्या राज्यातील तमाम शेतकऱ्याची वाट लागलेली आपण सर्वजण पाहतो. म्हणून हे जुलमी सरकार जर आपल्याला बदलायचं असेल तर आदरणीय पवार साहेबांचे हात बळकट करण्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. तो आम्हाला सगळ्याला माहित आहे, आपण गावगाड्यातील सर्व प्रमुख मंडळी आहात. तुम्हाला सर्व नागरिकांना मी विनंती करतो, घरकुलाच्या बाबतीत पंतप्रधान आवास योजनेची सुरुवात गेल्या दोन हजार सोळा साली केली. या राज्यामध्ये एक कोटी सत्तेचाळीस लाख घरं मंजूर केली. solapur जिल्ह्यामध्ये सुद्धा एक लाख सत्तर हजार पंतप्रधान या घराची मंजुरी दिली. परंतु साहेब, प्रत्यक्षात या राज्यातील, या जिल्ह्यातील आमच्या लाभार्थ्याला गेले दहा वर्ष असे माझा गरीब माणूस त्या ठिकाणी घरकुलाची वाट पाहतोय, परंतु नुसत्या खोट्या घोषणा करणं, आर्थिक तरतूद करायची नाही, लोकांना फसवायचा धंदा निश्चितपणे हे सरकार करताय. म्हणून या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्हाला माहित आहे, अहिल्याबाई होळकर योजनेच्या माध्यमातून maharashtra सरकारने गेल्या दहा वर्षापूर्वी आदरणीय साहेबांच्या बारामतीमध्ये या राज्यातील तमाम धनगर समाजाला त्या ठिकाणी उपोषणाला बसले, नऊ दिवस उपोषण चाललं आणि या राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून ज्यांनी काम केलं, या ठिकाणी माझ्या सर्व धनगर बांधवाला आश्वासन दिली की येणाऱ्या कॅबिनेटच्या निवडणूक मीटिंगमध्ये.
ज्या पद्धतीने तुमचं आश्वासन आहे त्या आश्वासनाची पूर्तता केली जाईल हा विश्वास त्या ठिकाणी दिला. परंतु दहा वर्षामध्ये माझ्या समाजाला कुठल्याही प्रकारचं काम मिळालं नाही. दहा वर्षामध्ये एकही घरकुल मिळालं नाही. आणि या निमित्तानं अनेक अनेक प्रश्न आहेत, त्या सगळ्या प्रश्नाची सोडवणूक करण्याची जबाबदारी निश्चितपणे आदरणीय पवार साहेब या ठिकाणी घेतील. गेल्या एकोणीसच्या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी चूक केली. ज्याची लायकी नव्हती त्याला आपण खासदार केलं. त्याने आपल्या तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये कुठल्या प्रकारचं विकासाचं काम केलं? केवळ पोलीस स्टेशनच्या जीवावरती राजकारण करणारा धंदा त्या माणसाने मांडला. कुठल्याही विकासाचे काम या राज्यामध्ये भागामध्ये निर्माण केलं नाही. मी या ठिकाणी आवर्जून सांगणार आहे, या ठिकाणी रेल्वेच्या प्रश्नाच्या संदर्भात माझ्या भागातील अनेक लोकांनी त्यांना निवेदन दिले, परंतु माझ्या हातून काम होत नाही म्हणून त्यांनी त्या ठिकाणी राजीनामा द्यायची भोवई केली. इतका नालायक खासदार केला निवडून केला आपण त्या ठिकाणी सर्वांनी निवडून दिला. आणि म्हणून बदलत्या काळामध्ये या राज्याची खऱ्या अर्थानं धुरा आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली गेले चाळीस वर्ष या राज्यामध्ये मोहिते पाटील कुटुंबियांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने या तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये विकासाचं काम केलं. आणि म्हणून उद्याच्या सात तारखेला पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी congress पक्षाला प्रचंड बहुमताने विजयी करण्याच्या संदर्भात तुम्हाला सर्वांनी प्रयत्नाची पराकाष्ठा करून माणूस असणाऱ्या तुतारीच्या चिन्हावर बटन दाबून त्या ठिकाणी प्रचंड मतानं विजयी करावा अशा पद्धतीच्या आग्रहाची मी नम्र विनंती त्या ठिकाणी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद शिवाजीराव. यानंतरची विनंती आहे माढा नगरपालिकेच्या नगराध्यक्षा मिनलताई साठे, I Congress, आणि त्याचवेळी संभाजीराव शिंदे vitthal रुक्मिणी समितीच्या वतीनं साहेबांचं स्वागत करतील. खटके साहेब कोण आहे? खटके साहेब त्यांना चालता येत नाही.
सर्वांना नमस्कार. आज माढा लोकसभा महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशीलदादा मोहिते पाटील यांच्या प्रचारार्थ जी सभा आयोजित केली आहे, ह्या सभेला उपस्थित असलेले आपल्या देशाचे नेते माननीय शरदचंद्रजी पवार साहेब, त्याचबरोबर देशाचे उपमुख्य माजी उपमुख्यमंत्री माननीय विजयदादा मोहिते पाटील, आपले उमेदवार माननीय धैर्यशीलदादा मोहिते पाटील, उपस्थित असलेले स्टेजवरील सर्व सन्माननीय महाविकास आघाडीचे सर्व नेते आणि उपस्थित असलेले सर्व माझे बंधू आणि भगिनींनो, आज आपण धैर्यशीलदादा मोहिते पाटलांच्या प्रचारार्थ इथं उपस्थित झालेलो आहोत. आज आपल्याला विचारलं जातंय की आज congress पक्षाने काय केलेलं आहे, देशासाठी काय केलेलं आहे. अरे देशाला स्वातंत्र्यच congress पक्षाने मिळवून दिलेलं आहे. congress चा इतिहासच आहे स्वातंत्र्याचा, बलिदानाचा आणि त्यागाचा.
ज्यावेळेस देशात देशाला स्वातंत्र्य मिळालं आणि सोनिया गांधीचं नेतृत्व सगळ्यांनी सिद्ध केलं, त्यावेळेस ज्यावेळेस सोनिया गांधींना पंतप्रधानासाठी योग्य उमेदवार मानलं जात होतं, बघा आज पहा सर्वजण मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान होण्यासाठी धडपडतायत. मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान व्हावेत म्हणून पक्ष फोडले जात आहेत, कुठले सर्व गोष्टींचा उपाययोजना केल्या जात आहेत. का तर त्या खुर्चीसाठी, त्या पदासाठी, आणि त्या खुर्चीचा आणि पदाचाच त्याग सोनिया गांधींनी दोन हजार चार साली केला. डॉक्टर मनमोहन सिंगांना आपलं आर्थिक धोरण सुधारण्यासाठी, आर्थिक देशाची आर्थिक घडी बसवण्यासाठी डॉक्टर मनमोहन सिंगांना देशाचं पंतप्रधान बनवण्यात आलं आणि एवढं मोठं त्यागाचं योगदान हा congress पक्षाचा आहे. आज आपण पाहतो देशामध्ये जी हरित क्रांती झाली ती congress च्या काळात झाली. शेतकऱ्यांना न्याय जो मिळाला तो congress च्या काळात मिळालाय. आज आपण पाहतो ज्यावेळेस कृषी मंत्री म्हणून नाव घेतलं जातं, आतापर्यंत कितीतरी कृषी मंत्री जाते, परंतु कृषी मंत्री म्हणल्यानंतर फक्त आपल्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर एकच नाव येतं, पवार साहेबांचं. पवार साहेब कृषी मंत्री का तर पवार साहेबांनी शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम त्यावेळेस केलेलं आहे. ज्यावेळेस आपल्या आपल्याला स्वदेश स्वातंत्र्य झालं आणि आपल्याला अन्नधान्याची गरज होती, आपण बाहेरच्या देशातून अन्नधान्य आयात करत होतो, परंतु साहेब कृषी मंत्री झाल्यानंतर बागायती क्षेत्र वाढलं, कारखानदारी वाढली आणि आपण अन्नधान्य निर्यात करू लागलो. म्हणजे हे साहेबांच्या धोरणात्मक कार्यक्रमामुळेच हे सगळ्या गोष्टी शक्य होऊ शकल्या. म्हणजे साहेबांचं एवढं भरीव काम आज शेतकऱ्यांसाठी केलेलं दिसत आहे. साहेबांनी शेतकऱ्यांना न्याय देण्याचंच काम केलेलं आहे. solapur जिल्ह्यातील सर्वात जास्त कारखानदारी ही solapur जिल्ह्यात आहे, ती केवळ साहेबांमुळेच आहे. बागायत क्षेत्र, ऊस लागवड क्षेत्र हे solapur जिल्ह्यातच जास्त आहे, का तर साहेबांमुळेच आहे. कारण साहेबांनी जे धोरणात्मक निर्णय घेतले त्यामुळे आज शेतकरी सुखावलेला आहे, शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम केलं जात आहे. परंतु आजच्या ह्या भाजप सरकारच्या काळामध्ये एखाद्या शेतकऱ्याला जर अन्याय होत असेल आणि त्यांनी अन्यायाची दाद एका भरसभेमध्ये मागितली तर त्या त्या शेतकऱ्याला विचारलं जातंय तू कुठल्या पक्षाचा म्हणून. म्हणजे विचार करा शेतकऱ्यांनो, पक्ष बघून हे न्याय देणार आहेत का? काल परवाचीच गोष्ट आहे, मी साहेबांना आवर्जून सांगू इच्छिते, टेंभुर्णीच्या सभेमध्ये सुरलीचे एक शेतकरी होते काळे म्हणून, त्यांनी ज्यावेळेस सभेमध्ये प्रश्न उचलला की माझ्यावर अन्याय झालेला आहे, माझ्या माझ्यावर माझ्या शेतीमध्ये जे काही मी शेतमाल उत्पादन केलेलं होतं त्या उत्पन्नाला मला भाव मिळाला नाहीये आणि त्यासाठी मला न्याय पाहिजे. त्या शेतकऱ्यांनी आमदारांकडे, खासदारांकडे, मंत्र्यांकडे न्याय मागितला, उपोषण केले, परंतु त्या शेतकऱ्याला न्याय मिळाला नाही. आणि त्यांनी त्या भर सभेमध्ये त्या शेतकऱ्यांनी प्रश्न उपस्थित केला. त्यावेळेस भाजप सरकारच्या नेत्यांनी म्हटले की तो कुठल्या पक्षाचा, म्हणजे ह्यावरून विचार करतात की साहेबांनी कधी कुठला पक्ष पाहिला नाही, कुठले हे पाहिलं नाही आणि प्रत्येकाला प्रत्येक शेतकऱ्याला न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे. आज आम्ही एवढ्या बहुसंख्येने महिला इथे उपस्थित आहोत. आज congress च्या काळामध्ये जे पन्नास टक्के महिलांना आरक्षण मिळालं त्याच्यामुळे आम्ही आज स्टेजवर एवढ्या महिला बहु बहुसंख्येने उपस्थित आहोत. साहेब साहेब मुख्यमंत्री असताना साहेबांनी एक खूप मोठा निर्णय महिलांसाठी घेतला होता, वडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये महिलांना समान अधिकार. त्याच्यामुळे महिलांना सन्मानाने जगता आलं, आम्हाला सर्वांना राहता आलं. आणि महिला स्त्री पुरुष समानता ह्याच्यामुळे आपण आपण पाहत आलेलो आहोत ती कशी चाललेली आहे म्हणून. म्हणजे साहेबांचे अनेक मोठे धोरणं आहेत. साहेबांच्या मुख्यमंत्री काळात असेल किंवा कृषी मंत्री काळात असेल, त्यांनी शेतकऱ्यांसाठी असेल, महिलांसाठी असेल, अनेक कामं केलेली आहेत. आणि आज ज्या साहेबांनी ज्यांना मोठं केलं त्यांनी पक्ष सोडून दुसरीकडे गेलेले आहेत. आणि आज मला एक आवर्जून सांगू इच्छिते की आज आम्ही महिला समानता म्हणतो, स्त्री पुरुष समानता म्हणतो आणि साहेबांच्या निर्णयामुळे, ठोस निर्णयामुळेच आम्हाला ह्या ठिकाणी समानता मिळालेली आहे. आम्ही ह्या ठिकाणी उभं राहून बोलू शकतो. आणि आज एक महिला नेत्या साहेबांना म्हणजे एक महिला नेत्या एका सभेमध्ये म्हटल्या होत्या की महिलांनी बाहेरच्या गोष्टीमध्ये जास्त लुडबुड करू नये. मी म्हणते का करू नये लुडबुड सांगा? ज्या साहेबांनी आम्हाला महिलांसाठी इतकं सन्मानाने वागणूक दिली, वडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये अधिकार दिला, त्या त्यांच्यावर किंवा कुठल्याही महिलाच्या, कुठल्याही मुलीच्या आई वडिलांवर जर अन्याय होत असेल त्या अन्यायाला दाद मागण्यासाठी महिलांनी जबाबदारी स्वीकारलीच पाहिजे, कर्तव्य स्वीकारले पाहिजे. म्हणजे आम्ही कर्तव्य जरी वाटेकरू असेल तरी सुद्धा आम्ही आमच्या जबाबदारी सुद्धा वाटेकरू राहणारच आहोत. म्हणजे मी त्या महिला नेत्याला सांगू इच्छिते की ज्यावेळेस आमच्या आई वडिलांवर अन्याय होतो त्यावेळेस आम्ही त्या आई वडिलांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहतो आणि त्यांना न्याय देण्यासाठी त्यांच्या बरोबरही चालतो. म्हणून आज आज इथे एवढं सांगू इच्छिते की आज आपण सर्वजण प्रचारासाठी उपस्थित राहिलेला आहात. आपण आपले महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार धैर्यशील दादा मोहिते पाटील यांना प्रचंड बहुमताने विजय करावं करावं एवढी मी सर्वांना विनंती करते. माझं दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद नगराध्यक्ष मॅडम. यानंतर राष्ट्रवादी congress पक्ष शरदचंद्र पवार solapur जिल्ह्याचे अध्यक्ष, आपल्या सर्वांचे ऋषितुल्य नेतृत्व काकासाहेब साठे, बळीराम काका साठे आपल्याला मार्गदर्शन करतील. त्याचबरोबर साहेबांनी साहेबांनी ज्यांना या मोडणी.